सायकल कशी असते, फुलं कधी लागतात आणि याला फळाचं काय किती दिवसाचा पिरियड असतो?
जगामध्ये avocado एक असं एक झाड आहे की ह्याचंही फळ आहे ते झाडावर कधीच पिकत नाही. पाहण्या पाण्यामध्ये मला तिथं एक avocado ची माहिती मिळाली. माहिती मिळाल्याच्या नंतर मग मी ती avocado लागवड करण्याचा एक आणि दुष्काळ पट्टा या वातावरणामध्ये 46 डिग्री तापमानाच्या पुढे येणारी एक व्हेरायटी पिंकर्टन व्हेरायटी सुद्धा आपण आपल्या शेतावर लावलेली आहे.
ड्राय एरिया तर जे शेतकरी असतील त्यांना आंतरपीक घेता येईल का? डाळिंबाला जसं कवर टाकतो तसं टाकलं तरी जमतं का?
विद्यापीठ संशोधन avocado चं आहे, तिथं भारतामध्ये पहिल्या avocado वर रिसर्च झालं, त्या ठिकाणाहून आपण.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या बीड जिल्ह्यामधील शिवनी या गावामध्ये. तर या ठिकाणी एक avocado फळाची बाग आहे. तर आपण या बागेबद्दल जाणून घेणार आहोत. तर प्रामुख्याने हे फळ बाहेरच्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलं जातं. तर आपल्या भारतातही याचं लागवड करण्याचं प्रमाण आता हळूहळू वाढत आहे. तर आपण या avocado फळाचं नेमकं काय उपयोग होतो, याचा फायदा काय आहे आणि आपल्या इथे मार्केटमध्ये रेट कसा भेटतो हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि विशेषतः म्हणजे ही बाग आहे शिवनी गावातली, ही महाराष्ट्रातील प्रथम लागवड केलेली बाग आहे. तर आपण या बागेबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेजारील दिलेले बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. तर चला बघूयात आपण या बागेबद्दल पूर्ण माहिती. तर आपल्या बरोबर आहेत या बागेचे मालक, तर त्यांचा आपण स्वागत करूयात आपल्या चॅनलवर. तर चला बघूयात. तर सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवर.
नमस्ते.
तर सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडा परिचय द्या करून.
माझं नाव परमेश्वर आबासाहेब थोरात, राहणार शिवणी, तालुका जिल्हा बीड.
तुमची जी avocado ची शेती आहे ती कधीपासनं लागवड कधी केलेली आहे? पहिली आपण लागवड सर्वप्रथम तुम्ही लागवड केलेली आहे.
हा, महाराष्ट्रामध्ये मला 2017मध्ये avocado माहीत होता, तर त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये avocado हे नाव कोणालाच माहीत नव्हतं. मग मला avocado ची माहिती झाल्याच्या नंतर मी avocado लावण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामधली ही avocado ची लागवड 2018मधली आहे. आता ह्याला 7 वर्ष पूर्ण होत आहे.
आता तुम्ही ही जे avocado ची हे लागवड केली तेव्हा तुम्ही काय डोक्यात ठेवून लागवड केली होती, म्हणजे कोणत्या रिस्क होते तुम्हाला लावण्यामध्ये?
तर आता महाराष्ट्रामध्ये सतत दुष्काळ, गारपीट, कमी पाण्याचा पट्टा, ड्राय एरिया, सतत वर्षानुवर्ष टेम्परेचर वाढत जाते. त्यासाठी ही जी पारंपरिक शेती आहे ती परवडत नाही आहे आणि जे पिकतंय ते विकत नाही आणि जे विकाय नेलेलं ते शासन आपल्याला भाव देत नाही. त्यासाठी आपण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत होतो आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण इस्रायल, जपान, मेक्सिकोन या देशामधली शेती पाहत होतो. तर त्या शेती पाहण्या पाण्यामध्ये मला तिथं एक avocado ची माहिती मिळाली. माहिती मिळाल्याच्या नंतर मग मी ती avocado लागवड करण्याचा एक निर्णय घेतला आणि 2018मध्ये avocado ची लागवड केलेली आहे.
तर तुम्ही सुरुवातीला लागवड केली तेव्हा किती झाडांचं रोपण केलं होतं तुम्ही?
आपण सुरुवातीला ट्रायल बेसवर 50 झाडाची लागवड केली होती की की त्यावेळेस आपल्याकडे avocado हे नवीनच फ्रूट होतं आणि ह्याची काहीच माहिती नव्हती. कोणत्या वातावरणात येतं, ह्याला टेम्परेचर काय लागतं हे काहीच माहीत नव्हतं. त्यासाठी आपण ट्रायल बेसवर 50 झाडापासून सुरुवात केलेली आहे.
आणि जे सुरुवातीला तुम्ही लागवड केली ते कुठनं रोपं घेतली होती आणि त्याला रेट कसं द्यावा लागलं, किती किमतीत घ्यावा लागले तुम्हाला?
सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये आपण ॲव्होकॅडोचे रोपांची किंवा नर्सरीची माहिती घेतली तर आपल्याला त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कुठंच ॲव्होकॅडोचे नर्सरी किंवा रोपं मिळाली नाही. तर मग आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्च करून आपल्याला SRI research centre Bangalore या ठिकाणी शासनाचं आणि एक विद्यापीठ संशोधन ॲव्होकॅडोचं आहे, तिथं भारतामध्ये पहिले ॲव्होकॅडोवर रिसर्च झालं. त्या ठिकाणाहून आपण HRI research centre Bangalore या ठिकाणाहून अर्का सुप्रीम ही व्हेरायटी आपण गव्हर्नमेंटची व्हेरायटी त्यावेळेस आपण ट्रायल बेसवर लागवड करण्यासाठी आणलेली आहे.
आता या फळामध्ये टोटल ओव्हरऑल किती हे आहेत, व्हरायटी किती आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत?
तर ह्याच्यामध्ये आपण इंडियन व्हेरायटीमध्ये अर्का सुप्रीम ही व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर कुर्गरवी ही व्हेरायटीसुद्धा गव्हर्नमेंटचीच आहे. HRIच्या दोन व्हेरायटी आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्या इंडियन व्हेरायटी आपल्याकडं चांगल्या प्रकारे ग्रोथ झाल्याच्या नंतर, उत्पादन सुरू झाल्याच्या नंतर आपण मग विदेशी व्हेरायटी लागवड करण्याचा सुद्धा विचार केलेला आहे. आणि त्याचबरोबर आता आपण मेक्सिकन हॅश व्हेरायटी 5 म्हणून एक सुद्धा आपण लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर इस्रायलमधले टॉपची व्हेरायटी आहे, त्याच्यामध्ये ऑइल कंटेंट खूप जास्त आहे आणि ड्राय एरिया आणि दुष्काळ पट्टा या वातावरणामध्ये 46 डिग्री तापमानाच्या पुढे येणारी एक व्हेरायटी पिंकल्टन व्हेरायटी ही सुद्धा आपण आपल्या शेतावर लावलेली आहे.
आता आपल्या या बागेमध्ये टोटल कोणत्या कोणत्या व्हरायटी सध्या?
आता या ठिकाणी आपल्याकडे आर्का सुप्रीम आणि कुर्गरवी या दोन्हीचं उत्पादन सुरू झालेलं आहे आणि पुढच्या वर्षी आपल्याकडे हॅश आणि पिंकल्टन ह्या व्हेरायटी सुद्धा आपल्याकडे उत्पादन द्यायला सुरुवात होणार आहे.
तर आता हे तुम्ही लावताना ॲव्होकॅडोचे फायदे काय, म्हणजे खाण्यामध्ये हे काय समजून घेतलं तुम्ही?
हां, तर avocado हे अँटीबायोटिक फ्रूट आहे, जेणेकरून तुमचं BP, sugar, cancer आणि डायबिटीज आणि डोळ्याचे मोतीबिंदूचे आजार असतील, तुमचे केस गळतीचे काही आजार असतील, काही त्वचेचे आजार असतील, ह्या रोगावर चालणारं एक हे अँटीबायोटिक फ्रूट म्हणून आता चौकडे ओळखले जात आहे. तर हे आपल्याकडे ह्याचे फायदे अजून माहीत नाहीत, परंतु जर ज्या मेट्रो सिटीमध्ये आणि मॉलच्या ठिकाणी ह्याचे फळे मिळतात तर त्यांना त्यांचे फायदे माहीत असल्यामुळे ते रोज आपल्या आहारामध्ये कमीत कमी एक avocado रोज खातात. असे त्याचे अनेक फायदे. ते जर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर वाटत नसेल की बाबा हे फळ इतकं फायदेशीर आणि हेल्थसाठी चांगलं असेल, तर रोज एक avocado खाल्लं पाहिजे आणि ह्याचे फायदेसुद्धा आता ऑनलाईनचा आणि ऑनलाईनचा जमाना असल्यामुळं तुम्ही सुद्धा ह्याचे फायदे सर्च करून तुम्ही हे फळसुद्धा नियमित खाल्लं तर जे आत्ता वयानुसार नाही तर कालांतर जे आता जे रोग आपल्या शरीराला येत आहेत, जसं आता काही लहान मुलाला चष्मा लागत आहेत, त्यांना शुगरचा आजार आहे, कोणाला बीपीचा आजार आहे, अशांना सुद्धा जर हे फळं जर आपल्या भविष्यामध्ये रोज खाण्यात घेतले तर पुढच्या पिढीला हे असे जे रोग जे होतात ते होणार नाही, हे असं एक माझं एक ठाम मत आहे.
अच्छा, आणि आता ही जी लागवड केलेली तुम्ही, याचं अंतर कसं घेऊन लागवड केलेली आहे?
ह्याची जी लागवड केलेली आहे तर एक झाड हे 12 फुटावर आहे. हे तुम्ही पाहू शकताय, तुम्ही दाखवू शकता सर. हे झाड, हे झाडाचं अंतर आणि ह्या झाडाचं अंतर हे 10 फुटाचं आहे आणि नंतर ह्या झाडाचा मधला जी गॅप आहे ते 14 फुटाचा आहे. जेणेकरून तुम्ही 12 बाय 14 किंवा 14 बाय 16 आपल्या गरजेनुसार तुम्ही पेस्ट ठेवू शकता ह्याच्यामध्ये.
अच्छा, आणि या झाडांना लागवड केल्यानंतर काय म्हणजे आपण इतर जे शेतकरी असतील त्यांना आंतरपीक घेता येईल का सुरुवातीला?
हा, तर avocado ची बाग लावली म्हणजे जमीन आपली पूर्ण गुंतल्या जात नाही. आपण 12 बाय 14वर लागवड करतो आणि जे मधला जे पट्टा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भाजीपाला असेल, तुमचं वांगे, मिरची, टमाटो किंवा कांदे किंवा कडधान्यामध्ये उडीद, मूग, सोयाबीन असे कमी उंचीचे पिकं तुम्हाला कायमस्वरूपी घेता येतात.
अच्छा, आणि याला काही असं किडीचा प्रादुर्भाव काही वेगळा काही तुम्हाला लागवड केल्यापासून ते आतापर्यंत याच्यामध्ये काही तुम्हाला काही प्रॉब्लेम किंवा असं काही वेगळा नाही का?
हा, तर शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे की आज आपण जे शेतामध्ये जे कुठली बी बगीचा असो, बाग असो, त्याच्यावर कोणते रोग असले पाहिजेत, कोणते येतात हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. परंतु हे avocado हे एक फ्रूट आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आज एक नवीनच फ्रूट आहे. नवीन फ्रूट असल्यामुळे ह्याला जी जी रोग आहेत ते अजून सुद्धा आपल्याकडे नाहीत, म्हणून त्याच्यासाठी थोडी काळजी घेणे सुद्धा सुरुवातीपासून गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांनी ह्याला येणारे जे सनबर्निंग म्हणतो आपण की avocado ही लागवड करताना शेतकऱ्यांनी एक विचार केला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये येणारी एक व्हेरायटी आहेत, त्याच्यामध्ये आता महाराष्ट्रामध्ये अनेक टप्पे आहेत, पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे. तर अशा ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी टेम्परेचर वाढत आहे, काही कमी आहे. तर महाराष्ट्र मराठवाड्याचा विचार केला तर ह्याची ही 42 डिग्री तापमानामध्ये येणारी व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणारे काही व्हेरायटी आहेत आणि विदर्भामध्ये सुद्धा काही येणारे व्हेरायटी आहेत. तर शेतकऱ्यांनी लागवड करताना रोगमुक्त हे रोप असलं पाहिजे, जेणेकरून स्वतः शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन त्यांची माहिती घेऊन ते avocado किंवा इतर बागामध्ये किती दिवसापासून त्यांना अनुभव आहे अशा शेतकऱ्यांच्या संपर्कात येऊन त्यांनी नवीन लागवडी केल्या पाहिजे. आणि रोग म्हणजे आपला टेम्परेचर 40-42 एप्रिल, मार्च एप्रिलच्या नंतर जर उन्हाळा असतो आणि टेम्परेचर वाढलं तर झाडांना सनबर्निंग म्हणजे तापमान वाढल्याच्या नंतर त्याला थोडंसं असं पीस म्हणजे पानं करपण्याचा एक प्रकार होतो. तो फक्त टेम्परेचरमुळे होतो, तो कुठला रोग नाही, काही नाही. आणि टेम्परेचर नंतर कमी झाल्याच्या नंतर आपोआप नंतर ह्यांना असं पालवी फुटायचं काम हे करतं.
अच्छा. म्हणजे आपण ते डाळिंबाला जसं कवर टाकतो तसं टाकलं तरी जमतं का?
हा, तर आपण डाळिंबासाठी आपण कवर केलं तरी चालतं. त्याच्यामुळं तर ज्यावेळेस 40 किंवा 42 डिग्री तापमान असेल आणि जर कवर टाकलं तर कवरमुळं आपल्याला कमीत कमी 5% टेम्परेचर हे मायनस करता येतं.
अच्छा. आणि आता याचा सायकल कशी असते? फुलं कधी लागतात आणि याला फळाचं काय किती दिवसाचा पिरियड असतो पूर्ण?
ह्याला फुलं येण्याचा कालावधी आहे जुलैमध्ये, म्हणजे फेब्रुवारीमध्ये ह्याला फुलं येतात. फेब्रुवारी फुलं आल्याच्या नंतर ह्याला 6 महिने कालावधी लागतो आणि ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यामध्ये हार्वेस्टिंगला तोडणीसाठी योग्य राहतं. फुलं आल्यापासून 6 महिने कालावधी लागतो.
आता हे किती वर्षाचे झाडं झालेत पूर्ण?
आता हे आपल्याला 6.5 ते 7 वर्षाची पूर्ण झाडं झालेली आहेत.
आणि आता ॲव्हरेजली एका झाडाला किती फळं निघतात हे?
एका झाडाला तुम्ही पाहू शकतायत की हे भरपूर फळं आहेत. ह्याच्या अगोदर आपण फळं मागच्या हप्त्यामध्ये विकलेले आहेत. तर प्रत्येकी 3 वर्षाच्या नंतर आपल्या एका झाडाला उत्पादन एक 8 ते 9 ते 10 किलो प्रमाणे सुरुवात होते आणि जसं झाडाचं वय आणि एज वाढत राहील तसं एक 3-4 किलो प्रमाणे झाडाचं उत्पादन सुद्धा वाढत जातं.
आणि याची मॅक्झिमम साईज किती ग्रॅम पर्यंत जाते?
हा, जर ही ॲव्होकॅडोच्या साईजमध्ये आपण विचार केला तर सगळ्यात जास्त आपल्याला ॲव्होकॅडोमध्ये आर्का सुप्रीम ही व्हरायटी बेस्ट साईज देते, जेणेकरून 250 ग्रॅमपासून एक 500 ग्रॅमपासून ॲव्होकॅडोची साईज होते.
अच्छा. आणि याची हार्वेस्टिंग कशी होती? एकदाच सगळे होती का थोडं टप्प्याटप्प्याने होती, जसं बनेल तसं?
ह्याच्यामध्ये ॲव्होकॅडोमध्ये एक अशी एक सहनशीलता आहे की इतर कोणत्याही फळझाडेमध्ये नाही. तर जगामध्ये avocado एक असं एक झाड आहे की ह्याचंही फळ आहे ते झाडावर कधीच पिकत नाही. त्याच्यासाठी ह्याला सहनशीलता एकदम खूप जास्त आहे. फुलं आल्यापासून फळ मॅच्युअर व्हायला 6 महिने लागतात आणि फळ पुन्हा मॅच्युअर झाल्यापासून आपण 3 महिने झाडावर टिकवू शकतो. तर सगळ्यात जास्त टिकवून क्षमता ह्या झाडावर आहे आणि ह्याला आपण टप्प्याटप्प्याने ह्याची तोडणी करू शकतोय. एक खट्या ह्याची तोडणी करणं गरजेचं नाही, परंतु केली तरी चालते आणि पुढून टिकवून क्षमता जास्त असल्या तर आपण जी साईज झालेली झाडांची फळं आहे ती काढून घेऊ शकतो.
आता हे जे आपल्या तिसऱ्या वर्षी तुम्हाला पहिलं फळं लागलं ना, तर तेव्हा कसा रेट तुम्हाला भेटला होता?
पहिल्या वर्षी लागवड करतात, तिसऱ्या वर्षी उत्पन्नाला सुरुवात झाली त्यावेळेस avocado हे महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये नवीनच होतं, पण ज्या ठिकाणी आम्ही मॉलला माहिती दिली आणि मॉलला माहिती दिल्याच्या नंतर बाणेर या ठिकाणी आम्ही पहिल्या वर्षी एक 100-125 किलो फळं आम्ही दिले होते. त्याप्रमाणे आम्हाला एक फळाचे 200 रुपये रेट त्यांनी दिला होता. त्याच्यानंतर मग आम्ही लोकल बीडमध्येच फळं विक्री करत आहोत.
आणि आत्ता काय रेट म्हणजे भेटू राहिलं तुम्हाला यामध्ये?
आता चालू सीझनमध्ये शेतकऱ्या काही फार्मर बाहेर राज्यातून, बाहेर जिल्ह्यातून प्रत्यक्ष येत आहेत, तर ते सुद्धा फळाची मागणी करतात. तर आम्ही शेतावरच 200 रुपयाला एक नग हे प्रमाणे देत आहोत.
सुरुवातीला तुम्ही जी लागवड केली त्याच्या आधी तुम्ही कसं नियोजन म्हणजे पूर्वनियोजन काय केलं होतं लावण्यासाठी? तुम्हाला खर्च किती आला, रोप एक रोप कितीला भेटला असं?
हां, त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याकडे रोपं महाराष्ट्रामध्ये उपलब्ध नसल्यामुळे आपण बाहेर राज्यातून रोपं आणलेले आहेत. तर प्रत्येकी रोप आपल्याला हे बीड ते बेंगलोर जवळपास 1800 किलोमीटर अंतर आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी 300 रुपयाला रोप मिळालं होतं आणि आपला ट्रॅव्हलिंगचा खर्च हे करता आपल्याला ह्या जागेवर येऊन एक 600 ते 700 रुपयाला एक रोप पडलेला आहे.
छाटणीची गरज असते का या झाडांना? आणि याला खताचं कसं तुम्ही नियोजन केलेलं आहे? फवारणी आणि खताचं कसं चालतं म्हणजे वर्षभर?
आपण ह्याला हे ऑर्गॅनिक केलेलं आहे. आपल्याकडे तिकडे एक गांडूळ खताचा बेड आहे, ते आपण सगळं हे करतोय, ते ऑर्गॅनिकच करतोय ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कंपोस्ट आहे, लिंबोळी पेंट आहे आणि नंतर शेणखत आहे आणि स्प्रेमध्ये तुमचं लिंबोळी अर्क वगैरे, लिंबोळी तेल वगैरे फवारण्याचं काम करतोय. जीवामृत तयार करून आपण फवारण्याचं काम करतोय. आपण आता सध्या सगळं सेंद्रिय करतोय.
एका सीझनचा आणि एका वर्षाचा म्हणजे फळे निघायचा, फुलं लागल्यानंतरचा खर्च किती राहतो ॲव्हरेज वर्षाला?
ॲव्होकॅडोमध्ये हे फळ आता शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना वाटतं की खूप बाहेर देशातलं फळ असल्यामुळे ह्याला खर्च सुद्धा खूप जास्त असेल, तसं काही नाही. avocado हे आंबा फॅमिलीमध्ये येतो आणि मग जसं आंब्याला खर्च एकदम कमी आहे, त्याच्यापेक्षा ॲव्होकॅडोला एकदम खर्च कमी आहे. ह्याच्यामध्ये एकदम एकदम नॉर्मल आहे की थोडंसं खत आणि पाणी हे योग्य नियोजन केल्याच्या नंतर हे एकदम वार्षिक ह्याला 1 एकरमध्ये खर्च कमीत कमी 15 ते 20 हजार रुपये सर्व होऊ शकतो, जास्त ह्याला आवश्यकता नाही आहे. आणि हे बाहेर देशामधलं हे जंगलामध्ये येणारे फळं आहेत, झाडं आहेत, त्याच्यामुळे ह्याला खर्च जास्त नाही.
आता याला जमीन प्रामुख्याने कशी पाहिजे असते नाही का?
जमीन हलकी, भारी आणि मध्यम आणि योग्य पाण्याचा निचरा होणारी जमीन असेल तर त्या ठिकाणी avocado योग्य प्रकारे.
मुरमाड जमीन चालते.
हा, मुरमाड जमीन 100% मुरमाड नाही, पण 1 ते 1.5 फुटावर किंवा 2 फुटावर मुरुम असेल तर चालू शकते, त्या ठिकाणी आपण लागवड करू शकतो. तर या ठिकाणी माझ्याकडे ॲव्होकॅडोची पहिली महाराष्ट्रामध्ये बाग असल्यामुळे आपले तुकाराम मोठे साहेब आत्ताच कृषी विभागामध्ये आयुक्त होते, ते आत्ताच रिटायर झाले. पहिली कृषी विभागातून त्यांनी मला भेट दिलेली आहे. त्यांच्यानंतर आमचे बीडचे जे तालुका कृषी अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. आमचे तालुका जिल्हाधिकारी ते सुद्धा शेतावर आलेले आहेत. आणि आत्मा अंतर्गत जिल्हाधिकारी जे आहेत साळवे साहेब ते सुद्धा शेतावर येऊन गेलेले आहेत. आणि पर राज्यामधले जे आहेत ते सुद्धा काही मंत्री महोदय सुद्धा येऊन गेलेले आहेत. आणि मागच्या हप्त्यामध्येच माजी आमदार साहेब माननीय भीमरावजी धोंडे साहेब सुद्धा शेतावर येऊन भेट देऊन गेलेले आहेत. आणि त्यांनी सुद्धा इथं आल्याच्या नंतर इथं आपण रोपं गेल्या वर्षीपासून शेतकऱ्यांना रोपं तयार करून ह्या वातावरणामध्ये देत आहोत. ते आमदार साहेबांना यूट्यूबच्या माध्यमातून कळाल्याच्या नंतर ॲग्रिकल्चर विद्यालय या ठिकाणी आष्टीमध्ये त्यांनी 1 एकरवर प्रत्यक्ष लागवड एक 8 ते 10 दिवस झाले त्यांनी केलेली आहे. आणि असेच जवळपास परराज्यातून आणि परजिल्ह्यातून 15 ते 20 हजार शेतकरी मला भेट देऊन गेलेले आहेत.
अच्छा, आणि साधारण आता आपल्या महाराष्ट्रामध्ये असे कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने याची लागवड केली आणि तुम्ही किती शेतकऱ्यांना आतापर्यंत लागवडीला हे केलंय, म्हणजे रोपं पुरवलीत?
आता मी गेल्या वर्षीपासून आपल्या ह्या वातावरणामध्ये आर्का सुप्रीम व्हेरायटीचे शेतकऱ्यांना रोपं देत आहोत. तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे संभाजीनगरमध्ये. तिथं एक गेल्या वर्षी एक 2 एकरवर लागवड झालेली आहे. त्याच्यानंतर आता एक 2 एकरवर लागवड झालेली आहे. आणि वैजापूरमध्ये सुद्धा 1 एकर म्हणजे संभाजीनगरमध्ये एक 5 ते 7 एकरवर लागवड झालेली आहे. त्याच्यानंतर परभणीमध्ये सुद्धा या वर्षीचं सांगतोय मी, या वर्षी सुद्धा परभणीमध्ये सुद्धा लागवड झालेली आहे. नांदेडमध्ये सुद्धा लागवड ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक नवीनच प्रयोग मी केल्यामुळं आणि महाराष्ट्रभर चर्चा झाल्याच्या नंतर काही सेवाभावी संस्था असतील किंवा कृषी विभाग असेल यांच्याकडून मला पुरस्कार देण्यात आलेला आहे.
या झालेली आहे.
तर आदर्श युवा शेतकरी पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर युवा शेतकरी हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर कृषी रत्न हा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. avocado मध्ये ही एकदम टॉपची व्हेरायटी आहे. ह्याच्यामध्ये ऑइल कंटेंट खूप जास्त आहे. ही अमेरिकन मॅक्स 5 हॅश व्हेरायटी आहे, जेणेकरून एकदम टॉपची व्हेरायटी आहे. जास्त शेतकरी ह्याच्याकडे आता लागवडीस योग्य वळत आहेत.
अच्छा.
हां, तर हे आपण ह्या ठिकाणी आपल्याकडे ह्याचे मदर प्लांट आहेत आणि 2.5-3 वर्षे पूर्ण झालेले. गेल्या वर्षी त्यांना फळं वगैरे आले होते. त्यासाठी आपण सुद्धा स्वतः आता या ठिकाणी avocado हॅश व्हरायटीची लागवड करणार. त्यासाठी आपण काही झाडं हे आपल्यासाठी पण ठेवलेले आहे.
व्हरायटीनुसार याचे रेट वाढतात?
हा, व्हरायटी अनुसार ह्याचे रेट आहेत. ही एक टॉपची व्हरायटी आहे, विदेशी व्हरायटी आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आता 4 व्हरायटी टॉपच्या आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये पानामध्ये ओळखले जाते, ही हॅश व्हरायटी आहे. त्याच्यानंतर ही दिसती आहे ती इंडियन व्हेरायटी आहे. ह्याचे पानं आणि ह्याचे पानं वेगळे आहेत, तर हे पानावरून व्हेरायटी ओळखले जात आहेत. ह्या सगळ्या व्हेरायटी ग्रॅफ्टेड आहेत. ही आर्का सुप्रीम व्हेरायटी आहे. या ठिकाणीच आपण कलम तयार करून शेतकऱ्यांना त्यांच्या लागवडीसाठी देत आहोत. तर गेल्या वर्षीपासून आपण रोपं द्यायला सुरुवात करत आहोत, जेणेकरून आपले जे शेतकरी आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेर किंवा इतर बाहेर देशातून जाऊन रोपं आणू शकत नाही. त्या ठिकाणी अशा गरजू शेतकऱ्यांसाठी आपण रोपं देण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. जी व्हेरायटी आहे ती कुर्ग रवी आहे, ही पानावरून ओळखले जात आहे. ही कुर्ग रवी आहे. आर्का सुप्रीम आणि कुर्ग रवी ही HRI research centre बेंगलोरच्या व्हेरायटी आहेत गव्हर्नमेंटच्या. आणि त्याच्यानंतर हॅश ही मेक्सिकन व्हरायटी आहे आणि पिंकल्टन ही इस्रायल व्हरायटी आहे. हॅश व्हरायटीचे सुद्धा या एवढले झाड आपल्याकडे झालेले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये हॅश व्हरायटी बऱ्या प्रकारे येत आहे. तर आपण हे 2 वर्षाचं झाड आहे, आता ह्याला 1-2 ते 3 महिन्यानंतर फ्लोरिंगला सुरुवात होणार आहे. ही कुर्ग रवी आहे, तर ही सुद्धा व्हरायटी टॉपची आहे. हे आपण HRI बेंगलोरमध्ये भारतामध्ये पहिलं रिसर्च झालं या ठिकाणून आपण आणलेले आहे. तर रस्त्यावरच्या नर्सरी धारकाकडून न रोप घेता शेतकऱ्याकडून आणि त्यांना त्याचा अनुभव आहे अशाच ग्राहकाकडून आणि शेतकऱ्याकडून शेतकऱ्यांनी रोपं खरेदी केले पाहिजे. मला असं म्हणायचं नाही की माझ्याकडे रोप आहेत म्हणून तुम्ही माझ्याकडनं घ्या, पण त्याचं काहीतरी पावती पहा, त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स पहा आणि त्यांचा बगीचा पहा आणि तरच रोपं खरेदी करा. नाहीतर तुम्ही साधे रोपं घेतले त्यांना 10-10 वर्षे फळं येणार नाहीत आणि शेतकरी नुकसान आणि तोट्यात जाईल आणि नंतर मग पुन्हा असं शेतकरी म्हणेल की avocado ला फळच आले नाही. तुम्ही 100% माझ्याकडे या, मी 100% फळं का येत नाहीत ह्याची गॅरंटी घेईल आणि तुमच्या बागेला 100% उत्पादन वाढेल.
सर, तुम्ही आता तुमच्या या अनुभवातून इतर शेतकऱ्यांना काय सांगता?
आता युवा शेतकऱ्यांना एकच माझा संदेश आहे की आता ऑनलाईनचा जमाना आहे, मेट्रो सिटीमध्ये avocado ला खूप डिमांड आहे. तर शेतकऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की शेतात काय पिकतंय त्याच्यापेक्षा बाजारात काय विकतंय हे शेतकऱ्यांनी जर पिकवलं आणि त्यातली त्यात जर avocado सारख्या नवीन फ्रूट आपल्याकडे लागवड केल्या तर 100% शेतकऱ्यांना बाहेर देशात किंवा बाहेर राज्यात नोकरीसाठी आणि कामासाठी जायची गरज नाही. आपली वडिलोपार्जित जी जमीन आहे त्याच्यामध्ये नवीन नवीन प्रयोग करून शेतकऱ्यांनी शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात काय विकतं ही लागवड केली पाहिजे आणि ते मार्केटला आणून विकलं पाहिजे. त्याच्यामुळे 100% शेतकऱ्यांना avocado ही शेती परवडणार आहे.
तर सर धन्यवाद, तुम्ही तुमच्या या avocado फार्मबद्दल छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल.
धन्यवाद सर.
धन्यवाद. तर इतर शेतकऱ्यांना avocado शेती पाहिजे असेल, बघायची असेल तर माझा मोबाईल क्रमांक आहे 7875185032. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
तर मंडळींनो, हे होते या avocado बागेचे मालक. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि यांचा हा बाग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. आणि तुमच्याकडे जर एखादी अशी विशेष बाग असेल तर नक्की कळवा की कशा प्रकारे तुमची बाग आहे आणि तुमची माहिती जाणून घ्यायला नक्की आवडेल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्र, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील दिलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन त्वरित मिळून जाईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.